नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत तांब्या पितळेच्या भांडेवरती उपयुक्त अशी एक वाटी बाजरीचं पीठ वापरून बनवलेली ही पितांबरी जर आपण एका सेकंदामध्ये वापरली तरी त्याचा इफेक्ट जो आहे तो तांब्या पितळेच्या भांड्यावर इतका छान होतो की मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या पितांबरीपेक्षाही तुम्हाला ही पितांबरी घरगुती बनवलेली आहे, स्वस्तात सुद्धा होणार आहे. एकही रुपया खर्च न करता ही पितांबरी तुम्ही बनवू शकता आणि वर्ष 6 महिने जरी तुम्हाला वापरायची असेल तरीसुद्धा ही पावडर तुम्ही एखाद्या बरणीमध्ये भरून व्यवस्थित ठेवू शकता. ही पावडर कशी बनवायची ते पण बघूया. त्या अगोदर आपण इथे तांब्याची भांडी बघितलेली आहेत. ही भांडी अगदी काळी कुट्ट झालेली भांडी आहेत. जरी तुमची भांडी 10 वर्ष जुनी असतील, काळी कुट्ट असतील, त्यावरती सुद्धा याचा परिणाम तसाच होणार आहे. बघू शकता मी या पावडरची पेस्ट इथे बनवून घेतलेली आहे आणि पेस्ट बनवताना पाण्याचाच वापर केला आहे. 1 ते 1.5 चमचा मी इथं पावडर घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकलं. त्याची पेस्ट बनवून तांब्याच्या भांड्यावरती टाकल्या क्षणी लगेचच हा तांब्या जो आहे तो नव्यासारखा क्लीन झालेला आहे. म्हणजेच पितांबरी जी आहे ती विकतची जरी असेल तरी तुम्हाला त्याचं जे पावडर आहे ते थोडंसं यावरती चोळावं लागेल, घासावं लागेल. पण या पावडरचा वापर तुम्ही अशा पद्धतीने केला म्हणजे पेस्ट बनवली आणि तांब्या पितळेच्या भांड्यावरती लावली तर लावल्या क्षणी न घासतासुद्धा किंवा न हात फिरवतासुद्धा यावरती भांडी स्वच्छ होऊ शकतात. नाही म्हटलं तरी तांब्या पितळेची भांडी ही घरामध्ये आपण ठेवलेली असतात, त्याला कधीतरी स्वच्छ करणंही गरजेचं असतं. घरातली ठेवणीची भांडी असतील तरी वर्षातून एकदा तरी स्वच्छ करण्यासाठी त्याला बाहेर काढत असाल त्यावेळी मात्र ही घरगुती पावडर जी आहे पितांबरी पावडर ही नक्की बनवा. बनवायला फक्त एक वाटी आपण बाजरीचं पीठ वापरलेलं आहे आणि हे बाजरीचं पीठ इतकं छान आपल्याला कामी येतं आहे की जिथे आपल्याला 50 रुपयांची पितांबरी पावडर लागणार होती त्या ठिकाणी एकही रुपया खर्च न करता ही घरगुती पितांबरी पावडर आपण बनवली आणि याचा वापर करताना मला खूप आनंद होतो. देवघरातली देवं मी स्वच्छ केली, त्यासोबतच देवाची भांडी स्वच्छ केली आणि तांब्यासुद्धा मी इथे स्वच्छ केला. पितांबरीपासून बनवली गेलेली ही पेस्ट कशी बनवली ते नक्की सविस्तरपणे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि या पद्धतीने मी भांडी स्वच्छ केल्यानंतर पुन्हा एकदा जरी आपण या पितांबरी पावडरचा हात यावरती फिरवून पुन्हा एकदा भांडी स्वच्छ धुतली तरी देखील चालेल. कुठेतरी एखाद्या ठिकाणी जिथे आपण हात फिरवणारच नाही तिथे मात्र थोडंसं काळसर राहील, त्यामुळे केअरफुली तुम्ही ही भांडी स्वच्छ करावीत. मेहनत आपल्याला अजिबात लागत नाही आहे, पण केअरफुली स्वच्छ करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे.
माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. इन्स्टंट यावरती आपल्याला जर फरक हवा असेल, म्हणजे भांड्यांवर असेल, देवांवर असेल, तर तुम्ही ही पितांबरी पावडर डायरेक्टली कुठल्याही भांड्यांवर टाका, त्यानंतर ओलं करा त्याला थोडंसं आणि डायरेक्टली जशी पितांबरी आपण भांड्यावर लावताना थोडं त्याला ओलं करतो, सेम टेक्निक वापरायची आहे. पावडर लावण्यापेक्षा जर पेस्ट बनवली तर आपल्याला ती पेस्ट देखील व्यवस्थित लावता येते, म्हणून मी पेस्ट बनवली होती. पण अजिबात असं काहीही नाही आहे की पेस्ट बनवलीच पाहिजे. देवांनासुद्धा तुम्ही अगदी छान पद्धतीने घरच्या घरी पितांबरी न वापरता स्वच्छ करू शकता. इथे मी तांब्याची भांडी आणि पितळेची भांडी, त्यासोबतच देवघरामध्ये वापरल्या जाणाऱ्या माझ्याकडच्या पितळेच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या मूर्त्यांना साफ करायला पंचारती आहे देवाच्या घरामध्ये वापरली जाणारी, त्यासोबतच ही कासवाची प्लेट आहे बघा, यालासुद्धा खूप डिझाईन होतं, तरी हे स्वच्छ निघालेलं आहे. या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या सगळ्या पितळेच्या आणि तांब्याच्या वस्तू आहेत त्याला स्वच्छ करायला ही सोपी पद्धत नक्की एकदा वापरून बघा. या पद्धतीने तुम्ही देखील तुमच्याकडे असलेल्या वस्तू साफ करू शकता. जर तुम्हाला या पद्धतीने सगळ्या वस्तू साफ करायच्या असतील तर नक्की ही पितांबरी पावडर एकदा बनवून बघा. जर आवडली तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. खूप जणांना या अगोदर मी पितळेची भांडी साफ करण्यासाठी 10 ते 12 वर्ष जुनी पितळेची भांडी साफ करण्यासाठी घरगुती पितांबरी पावडर कशी बनवायची ते सांगितलं होतं. ही पावडर बनवण्यासाठी गव्हाचं पीठ आपण वापरलेलं होतं. यावेळी मात्र आपण कुठलंही पीठ गव्हाचं न वापरता बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. या पद्धतीने आमच्याकडे खूप जास्त जोरात पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे आवाजाच्या पाठीमागे बॅकग्राऊंडला थोडासा वेगळा आवाज येऊ शकतो. नक्की समजून घ्याल अशी आशा करते. आणि या पद्धतीने मी भांडी जी स्वच्छ केली आहे ती तुमच्यासमोर दाखवली आहेत, जेणेकरून काय होतं की जितका भांड्यांवरती या पितांबरी पावडरचा इफेक्ट आहे तेवढा तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतो आणि लक्षात येईल तुमच्या की पावडर बनवायची की नाही हे सुद्धा कळेल तुम्हाला. म्हणून लाईव्ह व्हिडिओ मी बनवला. इथे मी भांडी साफ करताना तुम्हाला थोडीशी भांडी दाखवलीसुद्धा आणि उरलेली पितांबरी एका प्लास्टिकच्या भरणीत भरून मी स्वच्छ अशा कोरडी ठेवलेली आहे. पिठाची असल्यामुळे त्याला पाणी लागलं की मग पीठ कसं थोडंसं खराब होतं, तसं पितांबरी पण खराब होऊ शकते. म्हणून आपण त्याला व्यवस्थित एखाद्या प्लास्टिक भरणीत भरून ठेवायचं. आपलं वर्षभराचं काम मात्र छान होतं. वर्षभर लागणारी पितांबरी उन्हाळ्यामध्ये तुम्ही बनवू शकता. आता मी सुद्धा मला वर्षभर लागते, त्यामुळे मग मी बनवून ठेवलेली आहे. तसंही मध्ये आधे लागलीच मला तर नंतर मी परत एकदा ती पितांबरी बनवू शकते. बनवायला फार जास्त वेळही लागत नाही आणि फार जास्त मेहनतही लागत नाही. बघू शकता देवाच्या मूर्त्या आहेत, देवाचं ताट आहे, तर सगळ्या मूर्त्या व्यवस्थित स्वच्छ झालेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही देखील तुमच्याकडे असलेल्या देवाच्या मूर्त्या साफ करायला घ्या आणि या पद्धतीने तुम्ही पण तुमच्याकडे असलेलं बाजरीचं पीठ असेल, पिठाऐवजी तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगते की बाजरीचंच पीठ वापरावं असं काहीही नाही आहे. त्या जागी तुम्ही तांदळाचं, गव्हाचं किंवा मग ज्वारीचं पीठ देखील वापरू शकता. रिझल्ट तुम्हाला जसा आहे तसाच दिसणार आहे. ढोबळ मानाने घेतलेल्या गोष्टी आहेत, फार जास्त मी तुम्हाला मेजरमेंट सांगितलेलं नाही, पण तरी देखील काही मेजरमेंट गरजेचं आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बघा. कशी बनवली ही पावडर किंवा कशी बनवली पितांबरी पावडर ते बघूया. यासाठी लागणारे आपल्याला एक छोटंसं मिक्सरचं भांडं किंवा मीडियम असेल, यापेक्षा थोडं मोठं असेल तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसत्व. 5 चमचे लिंबूसत्व घ्यायचे. पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने आपल्याला हे 5 चमचे घ्यायचे. सांगितलेलं प्रमाण व्यवस्थित आणि मेजरमेंट व्यवस्थित बघितलं, लक्षात ठेवलं तर परफेक्ट अशी तुमचीसुद्धा पितांबरी पावडर तयार होते. बऱ्याच जणांनी मागच्या वेळी म्हणजे वर्ष ते 1.5 वर्ष झालेलं आहे, मी गव्हाच्या पिठाची पितांबरी पावडर कशी तयार करायची यावर व्हिडिओ शेअर केला होता आणि ती पितांबरी पावडर बऱ्याच जणांनी बनवली, खूप जणांना इफेक्टिव्ह ठरली आणि खूप जणांच्या अशा कमेंट आल्या की याने भांडी साफ झाली नाहीत. असे 1-2 कमेंट होत्या, फार जास्त नव्हत्या. म्हणजे आम्हाला पितांबरीचा इफेक्ट एवढा आला नाही. 3 चमचे खायची साखर टाकायची आहे, तर असं व्हायला नको म्हणून व्यवस्थित बघा की मी साहित्य कोणतं टाकले, किती टाकले आणि जसं मी बनवलेली आहे पितांबरी पावडर तशीच तुम्ही बनवायची, फार जास्त वेगळी बनवायची नाही. 2 चमचे खायचं मीठ टाकायचं, मीठ जे आपण जेवणामध्ये वापरतो ते. साखर, मीठ आणि सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूसत्व, 3 गोष्टी आपण एकत्र केल्या आहेत. 5 चमचे सायट्रिक ॲसिड, 3 चमचे साखर आणि 2 चमचे मीठ. प्रमाण लक्षात ठेवा आणि याला झाकण लावायचे, मिक्सरला फिरवून घ्यायचे. बाजरीचं पीठ असेल, गव्हाचं पीठ असेल तर यामध्ये लगेच टाकायचं नाही आहे. जे कोणतं पीठ असेल ते टाकू शकता. जर पीठच खराब झालं असेल एखादं तरी देखील त्याला चाळणीने गाळून घ्या आणि त्याचा वापर इथे करू शकता.
तर या पद्धतीने तुम्ही कुठलंही पीठ घ्या, काहीच हरकत नाही आहे. पीठ फक्त आपल्याला स्मूथ असं काहीतरी पावडर हवी असते, म्हणून आपण पिठाचा वापर बेसिक इन्ग्रेडियंट म्हणून करतो आहे. बघू शकता, तर आपल्याला ही जी पावडर जास्त क्वांटिटीत बनवायची आहे म्हणून आपण पिठाचा वापर करतो आहे. ही पावडर मिक्सरला फिरवली की झाकण उघडायचं आणि त्यामध्ये एक वाटी असं बाजरीचं पीठ टाकायचं. खूप जणांकडे बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं टाका, ज्वारीचंही टाकू शकता किंवा मग दोन्हीही नसतील तर तांदळाचं देखील टाकू शकता, कोणतंही पीठ टाका. त्यानंतर ते मिक्सरला फिरवून एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे पीठ आणि बनवलेली पावडर. आता मिक्सरच्या भांड्यात फिरवली की एकत्रित होते. पाव चमचा जे आपण देवांना किंवा मग स्वतःला कपाळावर लावण्याची हळद वापरतो ना, पाव चमचा ती हळद यामध्ये टाकायची आणि ह्याला मिक्सरला फिरवायचं. पिवळसर होण्यासाठी नाही तर आपल्या भांड्यांवर असलेले बॅक्टेरियाज नष्ट होण्यासाठी थोड्याशा हळदीचा वापर इथे आपण केलेला आहे. तर घरातल्या गोष्टी वापरलेल्या आहेत, घरगुती गोष्टी, त्यामुळे फार आपल्याला इथं मेहनत, कष्ट किंवा पैसे खर्च करावे लागले नाहीत. थोड्या थोड्या गोष्टींचाच वापर केला आहे. हळद पूर्ण जास्त वापरलेली नाही आहे, हवं तर जास्तही वापरू शकता. आता साधारण 1 चमचा वापरा, कलरही याचा पिवळा होईल आणि बॅक्टेरिया देखील भांड्यांवरचे नष्ट होण्यासाठी मदत होईल. या पद्धतीने तुम्ही हळद घातल्यानंतर एकदा मिक्सरला फिरवायचे. त्यानंतर एखाद्या भरणीमध्ये ही पावडर अशी बाहेर काढून ठेवून द्यायची आहे. पावडर कोरडी जेवढी ठेवाल तेवढी जास्तीत जास्त दिवस टिकेल, त्यामुळे कोणत्याही प्लास्टिक भरणीत भरा. जास्ती तुम्हाला लागत असेल तर मोठी एखादी भरणी घ्या आणि त्यामध्ये भरपूर पावडर बनवून ठेवा, 2-3 वाट्यांची. तर या पद्धतीने मी सध्या तरी 1 वाटी बाजरीच्या पिठाची ही पावडर बनवलेली आहे आणि याचा इफेक्ट कसा होतोय भांड्यांवर ते दाखवलं मी तुम्हाला. ज्यावेळी आपल्याला जास्त भांडे असतील त्यावेळी थोडे जास्त घ्यायची, थोडेसे कमी भांडे असतील तर कमी घ्यायची, 1 चमचाभर घ्यायची. आता यामध्ये पाणी देखील मिसळू शकता, पण पाण्याऐवजी तुम्ही दही किंवा ताक असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा खूप जास्त बेटर आहे. तुम्हाला त्याचा रिझल्ट देखील खूप छान मिळेल, कारण दही आणि ताकाला दोन्हीला आंबटपणा असतो, त्यामुळे मग भांडी अजून जास्त चमकतील आणि फार जास्त हात फिरवायची सुद्धा गरज नाही लागणार. आणि आत्तासुद्धा आपण ह्या मिश्रणाने भांडी जर घासली तर हात न लावताच तिथे फार इफेक्ट दिसतोय, म्हणजे नव्यासारखं भांडं चमकायला लागतंय. या पद्धतीने पाणी टाकलं आणि मग चमच्याने असं व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलंय. बघू शकता या पद्धतीने मिक्स केल्यानंतर ही पेस्ट जी आहे ती तांब्याच्या भांड्यांवर अशी टाकायची, जेणेकरून सगळीकडे हे पेस्ट पसरली जाते. आणि पसरली तरीसुद्धा हातामध्ये आपल्याला ही पेस्ट घेऊन भांड्यांवर लावावीच लागते, जेणेकरून भांड्यांवर एकसारखी लागली जाते. कुठलंही प्लेन स्क्रबर वापरायची गरज नाही आहे, अगदी तुमच्या तळहाताचा वापर करूनच भांडी स्वच्छ होतात. 2 भांडी मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवली आहेत, मोठी 2 ते 3 भांडी दाखवली I think. तर ती सगळीच भांडी जी आहेत ती तेवढीच इफेक्टिव्ह निघालेली आहेत, नव्यासारखी निघाली. आणि बघू शकता अगोदर कशी दिसायची आणि नंतर भांडी कशी दिसत आहेत. तुम्हाला ही पितांबरी पावडर आवडली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल, युजफुल वाटली असेल तर करूनही बघा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रपरिवारासोबत आणि कमेंट नक्की करा की माझा व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.